नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्रियंका ग्लोबल ऑनलाईन मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज आपण महाराष्ट्र सेट एक्झामिनेशन पेपर 1 याविषयी आपल्याला आज डिस्कशन करायचं आहे. 2025चं महाराष्ट्र सेट एक्झामिनेशन झालेलं आहे, त्याचं रिझल्टही आलेलं आपल्याला दिसून येतं. पण जे विद्यार्थी मित्र 2026चं एक्झामिनेशनला टार्गेट करीत आहे, अशा सगळ्या विद्यार्थी मित्रांनी पेपर 1चा अभ्यास करताना कोणत्या युनिटपासून आपण अभ्यास करायला हवं किंवा महाराष्ट्र सेट पेपर 1 हा येणाऱ्या परीक्षेमध्ये किंवा जनरल पेपर असल्यामुळे का बरं महत्त्वाचं ठरतो आणि याचं नियोजन आपण कशा पद्धतीने करायला हवं जेणेकरून येणारी सेट परीक्षा म्हणजे 2026ची एक्झामिनेशन आपण टार्गेट करू शकता, हे आज आपल्याला जाणून घ्यायचं आहे. बघा मित्रांनो, महाराष्ट्र सेट एक्झामिनेशनमध्ये दोन पेपर असतं. पहिला अनिवार्य पेपर आहे, म्हणजे कंपल्सरी पेपर आहे, सगळ्यांना सारखा असतो. आणि दुसरा हा विषयानुसार आपलं पेपर असतं, सब्जेक्टिव्ह वेचं आपण म्हणू शकतो पेपर असतो. सो पेपर 2ला देखील तुम्हाला मी सांगणार की कोणतं असं पद्धत असायला हवं ज्यानुसार आपण अभ्यास करणार. पण आजचा पर्टिक्युलर लेक्चर हा पूर्णतः पेपर 1साठी आहे की 2026चं एक्झामिनेशनचं प्रिपरेशन करीत आहात तर पेपर 1 हा कशा प्रकारे आपण अभ्यास करायचं, किंबहुना कोणतं असं महत्त्वपूर्ण युनिट्स आहे, अभ्यासाला सुरुवात करताना कोणकोणतं असे घटक आहे जे आपण अभ्यास करायला हवं, हे सगळं जाणून घ्यायचं आहे. तर नक्कीच आजचा व्हिडिओ लेक्चर खूप महत्त्वाचा आहे, कारण मित्रांनो महाराष्ट्र सेट पेपर 1 मध्ये हा जो अनिवार्य पेपर 1 आहे व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट, म्हणजे खूपच जास्त महत्त्वाचं ठरतं. सोबतच या पर्टिक्युलर पेपरमध्ये आपण 90+ सुद्धा स्कोअर करू शकतो, 90 पेक्षा अधिक मार्क आपण पेपर 1 मध्ये स्कोअर करू शकतो. तर जर आपल्याला सुद्धा 90 पेक्षा अधिक मार्क या येणाऱ्या परीक्षेमध्ये पेपर 1 मध्ये घ्यायचा आहे तर आपण काय करायला हवं, अभ्यास कोणत्या युनिटपासून करायचं किंवा पेपर 1चा अभ्यास करताना काय काय घटक महत्त्वाचं ठरेल, आपलं नियोजन कशा पद्धतीने असायला हवं, हे सगळ्या गोष्टी जर आपल्याला जाणून घ्यायचं आहे तर नक्कीच हा व्हिडिओ लेक्चर शेवटपर्यंत बघा. यामध्ये मी तुम्हाला युनिट वाईज इवन तुम्हाला नवीन असे टॉपिक सुद्धा सांगणार आहे ज्यातून वारंवार आपल्याला येणाऱ्या परीक्षेमध्ये प्रश्न विचारले जात आहे आणि हमखास आपल्याला हे टॉपिक करायलाच हवं. सो मित्रांनो, व्हिडिओ लेक्चरला सुरुवात करण्यापूर्वी महाराष्ट्र सेट एक्झामिनेशन या वर्षी म्हणजे 2025 मध्ये आपल्या विद्यार्थी मित्रांनी 88 पर्यंत स्कोअर केलेलं दिसून येतं. म्हणजे मी जे तुम्हाला सांगितलं की 90 पेक्षा जास्त मार्क घेणं पेपर 1 मध्ये पॉसिबल आहे, हे तुम्ही लक्षात घ्या. यासाठी 10 युनिट आहे. आता संपूर्णतः तुम्हाला मी नियोजन सांगू इच्छिते की पेपर 1 मध्ये टोटल 10 युनिट्स आहे. युनिटची नावे सुद्धा आपण लक्षात घ्यायला हवी.
अध्यापन अभियोग्यता हा 10 मार्क्ससाठी इम्पॉर्टंट आहे. रिसर्च ॲप्टिट्यूड 10 मार्क्स, आकलन 10 मार्क, कम्युनिकेशन 10 मार्क्स, गणितीय तर्क आणि योग्यता 10 मार्क, 10 मार्कासाठी तार्किक तर्क आहे, 10 मार्कासाठीच डेटा इंटरप्रिटेशन. कधी एक्झामिनेशनमध्ये 1 DI येणार, कधी 2 येणार, ठीक आहे. त्यामुळे प्रिपेअर राहायला हवं DIसाठी. Then ICT सुद्धा समांतर महत्त्व ठेवतं 10 मार्कासाठी, पर्यावरण सुद्धा आणि हायर एज्युकेशन. अशा प्रकारचं एकूण गुणांचं जर आपण विचार केलेलं तर 100 गुणांसाठी मित्रांनो ही परीक्षा पेपर 1मध्ये पहिला पेपरसाठी विचारलं जातं. ओके, सो यातून आपण म्हणू शकतो प्रश्नसंख्या हे 50 असतं आणि गुण त्यासाठी म्हणजे प्रत्येकी 2 मार्क. अशा प्रकारचे हे 10 युनिट आहे. युनिटची नावे, युनिट क्रमांक हे आपल्याला कळलेलं आहे. ओके, सो यापैकी तुम्हाला एक गोष्ट लक्षात घ्यावी लागेल की या 10 युनिटचं नियोजन करताना, ठीक आहे, सर्वप्रथम लक्षात घ्या यातून एक युनिट आहे आकलन म्हणून. ठीक आहे, सो आकलनसाठी तुम्हाला काय करावं लागेल, पॅराग्राफ रीडिंग, इवन न्यूजपेपरचं जे संपादकीय पेज असतं त्याला वाचावं लागेल. का बरं? कारण आपल्याला सुरुवातीला जे आहे याचं अंडरस्टँडिंग बेटर करायचं आहे. ठीक आहे, जेव्हा तुमचं आकलन म्हणजे समजून घेण्याची क्षमता तुमच्यामध्ये वाढेल तर नक्कीच पॅसेज कसं सोडवतात हेही तुम्हाला लक्षात येईल किंवा वेळोवेळी तुम्हाला मी सुद्धा याविषयी 100% सांगणार आहे, बरोबर. या व्यतिरिक्त काही युनिट इथे टिक करून देते म्हणजे आणखीन सोयीस्कर होईल आपल्यासाठी. एक आहे टीचिंग ॲप्टिट्यूड, एक आहे रिसर्च, then communication, ICT, पर्यावरण आणि हायर एज्युकेशन. किती झाल्या टोटल? 6 युनिट. टोटल युनिट किती? 6 युनिट झालेलं आहे. या 6 युनिटवर किती मार्क आहे आपले? 60 मार्क आपले डिपेंड करतात. 16 मार्क्स जे आहे या 6 युनिटवर आपले डिपेंड करतात. उर्वरित भाग हा 3 युनिटचा आहे आणि हे पूर्णतः मॅथ्स, रिझनिंग, DI related पूर्णतः घटक आहे. सो याविषयी सुद्धा मी तुम्हाला सांगणार, वेळेनुसार तुम्हाला सगळ्या गोष्टी मी स्पष्ट करणार. आता या 6 युनिटविषयी सर्वप्रथम आपण बोलूया आणि या 6 युनिटचा भाग आपण कसं कव्हर करायचं हे आपण जाणून घेऊया. आता यासाठी लक्षात घ्या, हा संपूर्ण 10 युनिटचं आपल्याला कव्हर करायचं आहे, तर त्यासाठी Maharashtra set paper 1 complete course देखील अवेलेबल आहे. लक्षात घ्या, या कंप्लीट कोर्सची व्हॅलिडिटी 1 इयर्स आहे. 1 वर्षापर्यंत हा कोर्स व्हॅलिड राहणार आहे आणि या कोर्सचं नवीन बॅच जे आपण सुरू करीत आहोत ते 5 सप्टेंबरपासून आपली बॅच सुरू होत आहे. सो या बॅच मध्ये आपल्याला 1 वर्षाच्या गॅरंटीसोबत डेली लाईव्ह सेशन्स मिळेल. लाईव्ह व्यतिरिक्त सेशन्स रेकॉर्डेड फॉर्ममध्ये पाहिजे तितक्यादा आपण हा व्हिडिओ लेक्चर्स बघू शकता. 10 युनिटवर मित्रांनो नोट्स अवेलेबल आहे. अपडेटेड स्वरूपाचे महाराष्ट्र सेट पेपर 1च्या नोट्स आहे. या व्यतिरिक्त प्रॅक्टिसकरिता MCQ आणि लास्ट 10 इयर्सचा आपल्याकडे PYQ देखील अवेलेबल आहे. का बरं? कारण PYQचा अभ्यास करणं हे देखील परीक्षेसाठी महत्त्वाचं ठरतं. सो या कंप्लीट कोर्स 5 तारखेपासून आपलं सुरू होत आहे. याला जॉईन करा. जॉईन करण्याची फीस 3000 आहे, यावर डिस्काउंट मिळेल आणि मात्र 2500 रुपयामध्ये हा कोर्स अवेलेबल आहे. सो आजच आपण या ऑफिशियल नंबरवर कॉन्टॅक्ट करायचा आहे आणि कोर्सला जॉईन करून घ्या, जेणेकरून नवीन बॅच सुरू झाल्याबरोबर आपण जॉईन होणार. संपूर्ण 1 वर्षाच्या कालावधीमध्ये किंवा 2026ची सेट एक्झामिनेशन होतपर्यंत ह्या कोर्सची व्हॅलिडिटी राहणार आहे. आणि आपल्याला माहिती आहे की आपण महाराष्ट्र सेट एक्झामिनेशन टार्गेट करीत आहोत, तर का नाही आपण सुरुवातीपासूनच अभ्यास करायचं. त्यामुळे सुरुवातीपासूनच कोर्सशी जोडून राहा. PAPER-1 जसं महत्त्वाचं आहे, ऑब्व्हियसली पेपर 2 देखील तितकंच महत्त्वाचं ठरतं. सो पेपर 2मध्ये commerce, management, computer science, political science, life science, history, economics, Marathi, chemistry, इंग्रजी आणि हिंदीचं देखील कोर्स अवेलेबल आहे. सो पेपर 2साठी आपण बॅच सुरू करीत आहोत 8 सप्टेंबरपासून. सो याला जॉईन करा. जॉईन करण्यासाठी ऑफिशियल्स नंबर्स आहे. पेपर 2ची फीस 10,000 आहे, यावर डिस्काउंट मिळेल. मात्र 8,000मध्ये विथ PAPER-1 आणि 1 वर्षाची गॅरंटी, अशा प्रकारे हा कंप्लीट कोर्स आहे. सो आजच आपण ऑफिशियल्स नंबर्सवर कॉन्टॅक्ट करा आणि कोर्सला जॉईन करून घ्या. आता येऊया आपल्याला सुरुवात कुठून करायची आहे. तर एक बेसिक एक्झामिनेशन नंतर आपण असिस्टंट प्रोफेसर बनूया. महाराष्ट्र सेट एक्झामिनेशन ही आपल्याला दिसून येतं. स्टेट एलिजिबिलिटी टेस्ट आहे जी सहाय्यक प्राध्यापक पदासाठी होताना आपल्याला दिसून येतं. ठीक आहे. सो ऑब्व्हियसली आपण सुरुवात करायचं टीचिंग ॲप्टिट्यूडपासून. टीचिंग ॲप्टिट्यूड जे आपलं युनिट आहे, अध्यापन अभियोग्यता, काही महत्त्वाचे असे घटक आहे जे या पर्टिक्युलर युनिटमध्ये खूप जास्त इम्पॉर्टंट रोल प्ले करताना आपल्याला दिसून येते. हे घटक कोणते आहे किंवा हा पर्टिक्युलर बाब तुम्हाला समजून घेणं खूप महत्त्वाचं आहे. सो अभ्यासाला सुरुवात करताना लक्षात घ्या मित्रांनो, टीचिंग ॲप्टिट्यूड एकतर टीचिंगच्या कन्सेप्ट सर्वप्रथम क्लिअर करा. ठीक आहे. त्यानंतर लेवल ऑफ टीचिंग हे सोडायचं नाही.
कारण लेवल ऑफ टीचिंग मधून जे आहे 100% प्रश्न येतात. इवन 2025 2024मध्ये देखील यातून प्रश्न आलेले आहे. आणि यापूर्वीसुद्धा जर तुम्ही लास्ट 5 इयर्सचा विचार केलेलं, लास्ट 5 वर्षामध्ये या भागातून भरपूर प्रश्न आपल्याला आलेले दिसून येतात. Then सध्याच्या याच्यात पोगांडा आणि प्रौढ म्हणजे शिकणाऱ्यांची जे वैशिष्ट्ये आहे या वैशिष्ट्यांवर आधारित देखील प्रश्न आपल्याला विचारतात. ठीक आहे. Then आपल्याला दिसून येतं जे टीचिंग मेथड्स आहे, मग जे लर्नर सेंटर्ड असू द्या किंवा टीचर सेंटर्ड असू द्या, हा सुद्धा टॉपिक विचारलं जातं. Then offline, online, obviously स्वयं, स्वयंप्रभा आणि मूक यावर देखील वारंवार प्रश्न आलेले आहे. अध्यापना समर्थन प्रणाली जी आहे, हे दोनही घटक पारंपरिक आणि आधुनिक जे सहाय्यभूत प्रणाली आहे ते अत्यंत महत्त्वाची आहे. परीक्षेच्या पॉईंट ऑफ व्ह्यूने जरी विचार केलेलं, यापूर्वी देखील या भागातून प्रश्न आपल्याला आलेले दिसून येतात. सो मूल्यांकन ऑब्व्हियसली इव्हॅल्युशन अँड इव्हॅल्युशनचे टाईप, इव्हॅल्युशनचे कॅरेक्टर्स जे आहे म्हणजे वैशिष्ट्ये जे आहे, एलिमेंट्स जे असतात त्यातून देखील प्रश्न येतात. सो कोणकोणता घटक अभ्यास करणार, सो हे हायली इम्पॉर्टंट टॉपिक आहे. वाटत असेल तर आपण नोट डाऊन सुद्धा करू शकता. किंबहुना मी तुम्हाला याचं PDF आपल्या ग्रुपमध्ये सुद्धा शेअर करणार आहे. व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन करून घ्या, म्हणजे ही संपूर्ण PDF आपल्याला मिळेल. सो टीचिंग ॲप्टिट्यूडमध्ये लेवल ऑफ टीचिंग हा पहिला घटक अभ्यास करा. लर्नर कॅरेक्टरिस्टिक्समध्ये आता बघा मेजरली जे आहे ना, जे पोगांडा अवस्था आहे आणि प्रौढ अवस्था त्यांवर आपल्याला प्रश्न विचारले जातात. पण शिकणारा हा आपण 4 भागात विभाजित करून अभ्यास करतो. एक बालपण आहे, एक किशोरवयीन आहे, एक प्रौढ आहे आणि वृद्धत्व आहे. सो हे चारही करा, म्हणजे कन्सेप्टनुसार तुम्ही जाणार तर तुम्हाला खूप लवकर या गोष्टी पोगंडा आणि प्रौढविषयी कळून येतं. त्यामुळे संपूर्ण घटक अभ्यास करा. ऑनलाईन पद्धतीमध्ये स्वयं वारंवार विचारतात. श्रेयांकीकरणाचे प्रकार देखील ग्रेटिंग टाईप्स जे आहे ते सुद्धा लास्ट 2024चा हा टॉपिक आहे. Then level of teaching concept, टीचिंगच्या ज्या कन्सेप्ट आहे त्या रिलेटेड क्वेश्चन असतात. टीचर सेंटर्ड मेथडवर जास्त फोकस आपल्याला परीक्षेमध्ये केलेलं दिसून येतं, कारण या भागातून वारंवार प्रश्न विचारले गेलेले आहे. Then gifted child काय आहे, प्रतिभावंत विद्यार्थी म्हणजे काय, यावर प्रश्न आहे. अडल्ट लर्नर आणि अडल्ट लर्नरचे काय वैशिष्ट्य आहे, तो काय पॉइंट ऑफ व्ह्यूने विचार करतो, यावर आधारित प्रश्न विचारले जातात. Then type of evaluation, आता टाईप ऑफ इव्हॅल्युशन जे आहे हा खूप महत्त्वाचा घटक आहे. वारंवार यावर फॉर्मेटिव्ह असू द्या, समेटिव्ह असू द्या किंवा निदानात्मक असू द्या, वारंवार प्रश्न यावर येतातच. Then classroom teaching किंवा क्लासरूम टीचिंगचे काय फायदे आहे, इथून काय फीडबॅक मिळतो, नाही मिळत, कोणासाठी महत्त्वाचं ठरतं, ठरत नाही, हे सगळं एक कन्सेप्ट जे असतं टीचिंग रिलेटेड त्यावर आधारित प्रश्न असतात. Then स्वयंप्रभा ऑब्व्हियसली हे खूप महत्त्वाचं आहे. टीचिंग मेथडमध्ये भूमिका पालन, दिग्दर्शक, प्रायोगिक आणि अवगामी ह्या अशा मेथड्स आहेत ज्यांवर प्रश्न येतात. इव्हॅल्युएशनचे प्रकार सोबतच मॉडर्न टीचिंग सपोर्ट सिस्टम कोणकोणते आहे, आधुनिक काळामध्ये आपण बघतो अध्यापनाला सहाय्यभूत ठरणारे घटक कोणते आहे त्यावर प्रश्न विचारतात. Then मूकवर आधारित देखील आपल्याला प्रश्न जे आहे ते विचारले जातात. सो अभ्यासाला सुरुवात करताना युनिट 1 पासून तुम्ही सुरुवात करा. टीचिंग ॲप्टिट्यूडपासून आपण सुरुवात करायचं आणि यासाठी 5 तारखेपासून नवीन बॅच 5 सप्टेंबरपासून सुरू होत आहे. आपण ऑफिशियल नंबर्सवर कॉन्टॅक्ट करून याला जॉईन करू शकता. Thank you so much. नक्कीच हा व्हिडिओ लेक्चर आपल्या सगळ्यांसाठी मार्गदर्शक स्वरूपाचा आहे. Thank you.